नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका गतकाळातील सुप्रसिद्ध अभिनेत्रीने वयाच्या 82व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांनी आजवर ते 200हून अधिक चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या होत्या. चला जाणून घेऊया कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर तारांगण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री श्यामा यांचे निधन झालेले आहे. आपल्या 35 वर्षे फिल्मी करिअरमध्ये त्यांनी 200हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. 1980 साली आलेला पायल की झनकार हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. 1945 साली जीनत या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनय करिअरला सुरुवात केली होती. मिळालेल्या माहितीनुसार श्यामा यांनी तराना, चार चांद, आर पार, शारदा, बरसात की रात, बहुराणी, हनीमून, अजनबी सह अनेक गाजलेल्या चित्रपटात भूमिका वठवल्या. श्यामा यांचे खरे नाव खुर्शीद अख्तर असे होते, तर दिग्दर्शक विजय भट यांनी त्यांना श्यामा हे नाव दिले होते. 1953 साली त्यांनी सिनेमॅटोग्राफर फली मिस्त्री यांच्यासोबत लग्न केले होते. त्यांना फारुख, रोहिण ही दोन मुले आहेत आणि शिरीन मिस्त्री ही मुलगी आहे. त्यांचे पती फली यांचे 1979 साली निधन झाले होते व आज अखेर अभिनेत्री श्यामा यांनी देखील या जगाचा निरोप घेतलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या तारांगण या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री श्यामा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.